नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. दुःख पापे जिते ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिते ऐसा हा जीवन पसारा. दुःख पापे जिते ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिते ऐसा हा जीवन पसारा. शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, दिव्य शांतीच्या समतेची धारा. शोध सत्याचा सत्याचा ठेवू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश देऊ चला रे. क्रोध युद्धातून काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातून सारे हे जिवंत राहावे. क्रोध युद्धातून काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातून सारे हे जिवंत राहावे. पंचशिलेच्या शब्दाची गाथा, बोधशुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा. दिव्य मार्गाने मार्गाने जाऊ चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहं ईर्ष्यातले पापाच्या खायेत बुडती. जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहं ईर्ष्यातले पापाच्या खायेत बुडती. हित शत्रूला प्रेमाने जिंका, लोभ मोहाला त्यागाने जिंका, द्वेष क्रोध संयमाने जिंका. महिमा धम्माचा धम्माचा ठेवू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.